नमस्कार मित्रांनो, मी Sachin Gite स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जात आहोत श्री क्षेत्र shani shingnapur येथे आणि घेणार आहोत दर्शन श्री शनिदेव महाराजांचे. अहमदनगरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर हे देवस्थान आहे. नेवासा तालुक्यातील सोनाई गावाजवळ shingnapur नावाचे गाव आहे आणि याच ठिकाणी शनिदेवाचे जागृत देवस्थान आहे. शनिदेव म्हणजे नवग्रहांपैकी एक ग्रह आहे. सर्वात प्रभावशाली देव म्हणून शनिदेवाला मानले जाते. Shani shingnapur येथे आल्यानंतर मंदिर ट्रस्टतर्फे पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मंदिर परिसरात झालेली काही विकास कामे आपल्याला पाहायला मिळतील. Shani shingnapurला पोहोचण्यासाठी जवळचे रेल्वे स्टेशन श्रीरामपूर आहे. नाशिकहून या ठिकाणासाठी बस, टॅक्सी या सुविधा आहेत. मुंबई, पुणे येथूनही आहेत. शिर्डीला गेल्यानंतर Shani shingnapurला जाणे उत्तम. आत गेल्यानंतर आपल्याला मोफत चप्पल स्टँड सुविधा दिलेली आहे. मंदिरात Shani चौथऱ्यावर तेल अभिषेक करायचा असल्यास पाचशे रुपयांचे शुल्क द्यावे लागेल. तसेच आपण देवासाठी घेतलेला प्रसाद, नारळ हे मंदिराबाहेरच काढून घेतले जाते, तेल वगळता. वर्ष प्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक चारही शनिवारी येथे यात्रा भरते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी देवाला तेल वाहिले जाते. रोज हजारो लिटर तेल शनिदेवाला अर्पण केले जाते. Shani अमावस्या व गुढीपाडवा या दिवशी येथे मोठी यात्रा असते. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावर आहे. देव आहे पण देऊळ नाही असे या देवाचे वैशिष्ट्य होय. मूर्तीच्या डोईवर वृक्ष पण नाही. नजीकच्या लिंबाच्या वृक्षाची फांदी डोईवर आली तर ती गळून पडते. शनिदेवास निवारा आवडत नसल्याने या पाषाण शिळेवर कोणताही निवारा नाही.
Shani shingnapur तीर्थक्षेत्राची गाथा खूप रंजक आहे. शनिदेवाच्या स्वयंप्रकट स्वरूपाच्या अनेक कथा या भागाशी निगडीत आहेत. येथून जवळच पानस नावाचा नाला वाहतो. असे म्हणतात, सुमारे एकशे पन्नास वर्षांपूर्वी या भागात मुसळधार पाऊस झाला होता. त्याचवेळी नदीला पूर आला. त्यात काळ्या दगडाची एक मूर्ती वाहून आली. गावातील लोक गुरे चारायला गेले असता त्यांना एक मोठा दगड दिसला. गावकऱ्यांनी दगडाला काठीने स्पर्श केल्यावर त्यांच्या स्पर्शामुळे दगडातून रक्त वाहू लागले. दगडातून रक्त येत असल्याचे पाहून ग्रामस्थ घाबरले आणि त्यांनी आपली गुरे तेथेच सोडून पळ काढला. गावात पोहोचल्यानंतर त्यांनी संपूर्ण घटना सांगितली. तेव्हा हा चमत्कार पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी झाली होती. असे म्हणतात की त्या रात्री शनिदेवाने एका व्यक्तीला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की मी तुझ्या गावात प्रकट झालो आहे, माझी गावात स्थापना करा. दुसऱ्या दिवशी त्या व्यक्तीने गावकऱ्यांना हा प्रकार सांगितल्यावर लोक बैलगाडी घेऊन मूर्ती घेण्यासाठी गेले. सर्वांनी मिळून जड मूर्ती बैलगाडीवर ठेवण्याचा प्रयत्न केला, पण मूर्ती हलली नाही. प्रयत्न निष्फळ झाल्यावर ते सर्व गावाकडे परतले. दुसऱ्या दिवशी रात्री शनिदेव पुन्हा त्याच व्यक्तीला दर्शन देऊन म्हणाले, जे सख्खे मामा भाचे असतील तेच मला उचलून घेऊन येऊ शकतील, तरच मी गावी येईन. दुसऱ्या दिवशीही तसाच पुढाकार घेण्यात आला. स्वप्न सत्यात उतरले. मूर्ती सहज गावात आणून बसवण्यात आली. श्री शनिदेवाचे दर्शन घेतल्यानंतर आपण येथील भोजन प्रसादालयाकडे जात आहोत. श्री शनेश्वर देवस्थानातर्फे भोजन प्रसादालयाची व्यवस्था करण्यात आलेली आहे, ज्याची वेळ रोज सकाळी साडेदहा ते तीन व सायंकाळी साडेसहा ते रात्री साडेनऊपर्यंतची आहे. तसेच शुल्क दर हे प्रति व्यक्ती पन्नास रुपये आहे. श्री शनिदेवाचे दर्शन व त्यांची shingnapur देवस्थानाबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद मित्रांनो.